प्रियकराबरोबर सोबत बायको पळाली म्हणून त्याने पुण्यात जाऊन मित्राची बायको पळवली. पुणे. लग्नानंतर गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड असणं असे कित्येक प्रकरण आहेत. बऱ्याच जणांना विवाहबाह्य संबंध आहेत. मुलं असताना पत्नी किंवा पती दुसऱ्या कोणासोबत तरी पळून गेल्याची प्रकरणंही कमी नाहीत. पण सध्या एक प्रकरण समोर आलं आहे, ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसला आहे. एका व्यक्तीची बायको तिच्या प्रियकरासोबत पळून गेली म्हणून त्यानेही आपल्या मित्राची बायको पळवून आणली. जळगावातील ही व्यक्ती त्याची पत्नी प्रियकरासोबत पळून गेली. बायको सोडून गेल्यावर विरह त्याला सहन झाला नाही. काही दिवस गावात राहून तो कामधंद्याच्या शोधात पुण्यात पोहोचला. पुण्यात त्यांचा एक मित्र राहत होता. या मित्राच्या मदतीचं त्याला काम मिळालं आणि याच मित्राच्या घरी त्याचं येणं जाणंही वाढलं. त्यामुळे मित्राच्या पत्नीशी त्याचे प्रेम जुळले. दोघांचीही संधी साधून पुण्यातून पळ काढला. पत्नीच्या मित्रासोबत पळालेल्या महिलेचे दोन मुलं आहेत. तिच्या पतीनं दोन मुलांना सोबत घेऊन तिला शोधून काढलं आणि तिला आपल्याबरोबर राहायला विनंती केली. मुलंही आईला बिलगून रडत होती. सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं, पण प्रेमात अखंड बुडालेली आईला मात्र पाझर फुटला नाही. तिने आपल्याला प्रियकरासोबतच राहायचं असल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसही चक्रावले. बिहारमध्ये घडलेली घटना. एक अविवाहित आणि दोन मुलाची आई ऑनलाईन लुडो पार्टनरच्या प्रेमात पडली आणि पतीला सोडून प्रियकराकडे निघून गेली. दुसरीकडे पत्नीने देखील पहिल्या पत्नीला घटस्फोट न देता दुसरा विवाह केला. त्यानंतर पहिली पत्नी प्रियकराकडून परत आली आणि तिनं पाहिलं पतीकडे पोटगी मागितली. पती आणि पत्नीचं हे विचित्र प्रकरण उघडकीस येताच गावात जोरदार चर्चा सुरू झाली. या प्रकरणी पहिली पत्नी पूजा कुमारीने सांगितलं की माझा विवाह 2017 ते 2018मध्ये बलशा येथे गौतम कुमारशी झाला. त्यांची आई, बहीण आणि भावजाई मला पाहू इच्छित नव्हत्या. त्या मला खूप त्रास देत होत्या. ऑनलाईन लुडो खेळत असताना मी माझ्या प्रियकराकडे पळून गेले. ही माझी चूक आहे. मी UPची असून माझं नाव विनोद आहे आणि माझ्यासोबत घटस्फोट न घेता गौतम कुमारने दुसरा विवाह केला आहे. माझ्या पतीने लपून दुसरा विवाह केलं, त्यावर आक्षेप नाही. तो मला त्यांच्यासोबत राहू देणार असेल तर माझी काही हरकत नाही, पण जर तो मला त्यांच्यापासून दूर राहू देणार नसेल तर माझ्यासह मुलांना खर्चा उचलावे ही माझी मागणी आहे. कारण मला अनेक आजार आहेत. त्यामुळे त्याने दिलेल्या पैशातून मी माझं पालनपोषण करू शकेल.